नमस्कार, माझं नाव रामेश्वर मुरकुटे. मी धरती ॲग्रो केमिकल कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण नाही का आडस या गावी आलेलो आहोत. आडस गाव आहे, तालुका केज, जिल्हा बीड. तर आज आपण नाही का हे जे शेतकरी आहेत, त्यांनी जे मिरिट वाण लावलेलं आहे, या मिरिट वाणाविषयी काय खासियत आहे हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
महेश त्र्यंबक पत्रवाळे.
आता हे गाव?
आडस, तालुका केज, जिल्हा बीड.
Mobile number?
8600792485.
ठीक आहे. आपण हे कोणतं वाण लावलेलं आहे?
हे मेरिट.
आता हे मेरिट वाण लावले. आता मेरिट वाणामध्ये तुम्हाला काय काय खासियत काय वाटली?
संख्या, बोंड संख्या जास्त आहे.
बोंड संख्या जास्त या आणि पात एकदम जवळजवळ लागलेलं आहे.
बोंड मोठं आहे.
आणि दुसरी गोष्ट पुन्हा आणि काय ह्याच्यामध्ये बोंडाची साईज बी एकदम चांगली आहे.
मोठी आहे. दाखवा ना.
पुन्हा आणि काय केला, फवारणी कशी आहे?
फवारणी
एकदम कमी, म्हणजे सकिंग पेस्टला टॉर्लेंट आहे, म्हणजे सकिंग पेस्टचा अटॅक कमी आहे ह्याच्यावर. आणि जर आपण बघितलं तर हा बघा, हे पाते गळ सुद्धा झालेलं नाही, एकदम चांगले जवळजवळ पाते आणि एकदम चांगल्या प्रकारे ह्याचं हे या प्रकारे हे मेरिट हे वाण आहे. आणि दुसरी गोष्ट मेरिट वाणामध्ये अशी हे गोष्ट आहे की आता जर आपण बघितलं तर हे की पावसाचा खूप कमी अभाव आहे, पण कमी पावसामध्ये बी एकदम चांगल्या प्रकारे तग धरणार वाण म्हणजे मेरिट वाण आहे.
मेरिट वाण.
की ज्या एरियामध्ये कमी पाऊस आहे, हलकी मिडियम जमीन आहे, त्यांनी बिनधास्त मेरिट वाण हे लावू शकतात, जेणेकरून फवारण्याचा खर्च सुद्धा कमी आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्पन्नाची हमी. आता इथं जर बघितलं तर आपण तर माल पण एकदम चांगल्या प्रकारे आहे, बोंड साईज चांगली आहे आणि एकदम दाट प्रकारे पाते फुलं आहेत त्याला अनेक बी. तर अशा प्रकारे हे मेरिट वाण आहे आणि हे शेतकऱ्यांनी नक्की लावा असं हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. लावा का नाही शेतकरी?
लावा.
लावा. तर हे आडस एरियातले किंवा ह्या केज तालुक्यातले जे आहेत किंवा धारूर केज की जो आपला कमी म्हणजे हलकी मिडियम जमिनीचा जो भाग आहे की इथं हे मेरिट वाण सगळ्यात खूप चांगलं शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहेत आणि शेतकऱ्यांनी हे नक्कीच मेरिट वाण हे लावावं. धन्यवाद.